काँग्रेसची कार्यशाळा होती. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या रणनीतीवर इथे मंथन झालं. ठाकरे बंधूंच्या युतीवरून काँग्रेसच्या भूमिकेबाबत वेगवेगळे कयास लावले जात होते. मनसेला सोबत घेण्यावर काँग्रेसचा आक्षेप असेल असं बोललं जायचं. त्याचं उत्तर maharashtra प्रभारी ramesh chennithala यांनी पुण्यात दिलं. मात्र या उत्तरानं शंका निरसन झालं की सर्व पर्याय शक्य असल्याचे संकेत मिळाले. तुम्हीच पहा. राज आणि uddhav thackeray एकत्र येणार का या प्रश्नाच्या खालोखाल आणखी एक प्रश्न जोडून विचारला जायचा, तो म्हणजे ठाकरे बंधू एकत्र आले तर इंडिया आघाडीला चालणार आहे का, त्यातही काँग्रेसला चालणार आहे का? या प्रश्नाचं उत्तर काँग्रेसचे maharashtra प्रभारी ramesh chennithala यांनी पुण्यात दिलं.
देखिए, आप देख लीजिए, अभी raj thackeray हमारे गठबंधन में नहीं है. उनके और uddhav thackeray जी में जो मिलन और गठबंधन के बारे में हमको कुछ पता नहीं है. अभी कोई निर्णय नहीं हुआ है. जो निर्णय नहीं हुआ है इसके ऊपर मैं क्यों टिप्पणी करना चाहता हूँ? ये तो उनके परिवार की मामला है. भाई भाई में हाथ मिलाने में हम लोगों को कोई प्रॉब्लम नहीं है, लेकिन गठबंधन में होना है नहीं होना है तो आप पॉलिटिकल डिसीजन हमको लेना पड़ेगा. वो हम political affairs committee में डिस्कस करेंगे. उसके बारे में हम चर्चा कर रहे हैं, क्योंकि लोकल बॉडीज में alliance हो भी सकता है, नहीं भी हो सकता है, लेकिन इसके निर्णय नहीं हुआ है. आज हमारा political affairs committee की मीटिंग है, उसमें विस्तार में हम लोग बात करेंगे.
chennithala नेमकं काय म्हणाले त्याची उजळणी करूया. raj thackeray सध्या तरी आमच्या आघाडीत नाहीत. दोन भाऊ एकत्र येत असतील तर आम्हाला काही अडचण नाही. निवडणुकीत आघाडी होऊ सुद्धा शकते किंवा होणारही नाही. आम्ही बसून चर्चा करू आणि निर्णय घेऊ. या घडामोडींवर आदित्य ठाकरेंनी ठेवणीतलं उत्तर दिलं.
चिंता करू नका, maharashtra च्या मनात जे आहे ते होईल. सगळे जे काही पक्ष या देशात आपण पाहतो लोकशाही वाचवण्यासाठी एकत्र येणं गरजेचं आहे, कारण लोकशाही नाही राहिली तर इथे कुठचे विषयच राहणार नाही, तुम्हाला आवाज उठवायला काही संधीच मिळणार नाही.
हे सगळं सुरू असताना मनसेच्या शिष्टमंडळानं निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली. आयोगाबद्दल संभ्रम निर्माण झालाय तो दूर करणं गरजेचं आहे अशी भूमिका घेतली. तर सध्याच्या प्रभाग पद्धतीऐवजी एक वॉर्ड पद्धतीनं निवडणूक घेण्याची मागणीही केली.
जर दूर तुम्हाला लोकशाहीमध्ये जर करायचं असेल तर खास करून जी मागणी विरोधी पक्ष किंवा आम्ही यांनी जी केलेली ती मागणी ताबडतोब राज्य सरकारने आणि निवडणूक आयोगाने ती मान्य केली पाहिजे. त्यासोबत आता मुंबई शहरामध्ये 227 नगरसेवक आहेत, तर प्रत्येक वॉर्डला एक नगरसेवक असतो.
त्याप्रमाणे संपूर्ण ज्या राज्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्या ठिकाणी एक एकच नगरसेवक असला पाहिजे अशी आग्रहाची मागणी आहे.
ज्याप्रमाणे विधानसभेच्या निवडणुकांच्या आधी त्यांनी एक विशेष पुनरीक्षण कार्यक्रम घेतला होता, तो कार्यक्रम तुम्ही या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधी घ्या, जेणेकरून हा जो दुबार मतदार किंवा मतदार याद्यांमधला घोळ, त्याबरोबरच 18 वर्षावरील आता जे जे मतदार होणार त्यांनाही नोंदणी करता येईल. त्यासाठी म्हणून आमची त्यांच्याकडे मागणी राहणार आहे की तुम्ही ताबडतोब एक विशेष पुनरीक्षण कार्यक्रम राबवा. जसं बिहारमध्ये आता जो राबवला जातो तसा या धर्तीवरती आता maharashtra मध्ये सुद्धा घेण्यात यावा अशी मागणी आता आमची त्यांच्याकडे राहणार आहे.
खरं तर चेन्नीथलांनी काहीही म्हटलं तरी ठाकरे बंधू एकत्र येण्याचा निर्णय इंडिया आघाडीवर अवलंबून नसेल हे उद्धव ठाकरेंनी दिल्लीत सांगून झालंय.
raj thackeray यांच्या संदर्भात पण चर्चा होणार आहे का? कारण
नाही, मला काय माहिती नाही. आणि त्याच्यावर चर्चा करण्याची दुसऱ्याला कोणाला गरज नाही.
congress ने भूमिका
दुसऱ्या कोणाला त्याच्यावर चर्चा करण्याची गरज नाही.
असं असलं तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधी मनसे शिष्टमंडळानं निवडणूक आयोगाची भेट घेणं हे congress आणि इंडिया आघाडीच्या दिशेनं टाकलेलं एक पाऊल असल्याचं बोललं जात आहे. चेन्नीथलांनी पुण्यात सर्व पर्याय शक्य असल्याचे संकेत दिलेत. या नव्या शक्यतेचं चित्र येत्या काही दिवसात स्पष्ट होईल. Bureau report, ABP Majha.